महापालिका निवडणुकीचे महायुद्ध, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज प्रस्तुत.
Maharashtra Vruttdarshan news प्रस्तुत महापालिका निवडणुकीचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आता आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 7मध्ये. इथे काही मंडळ आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल आता या ठिकाणी या सर्वच पक्ष आता पूर्ण ताकदीने निवडणुकीच्या रिंगणात आहेत. काय नेमकं तुमची प्रतिक्रिया काय असणार आहे किंवा कशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही या निवडणुकीकडे पाहताय?
मी स्टेशन रोड माळी गल्लीतील दुर्गादेवी नवरात्रोत्सव मंडळाचा अध्यक्ष असून गणेश माळी यांना आणि त्यांच्या पॅनलला पूर्ण आम्ही पाठिंबा दिलेला आहे. पाठिंबा देण्याचं कारण म्हणजे त्यांचं काम हे अप्रतिम आहे. रस्ते असो किंवा कुठले पण मंडळाला त्यांचं प्रोत्साहन चांगलं आहे आमच्या याला. त्यामुळं आमच्या मंडळाने ठरवलं की ह्या सर्व पॅनलला निवडून आणायचंच आहे. त्यामुळं आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. असं
काय सांगाल इथला विकासाच्या बाबतीत असू दे किंवा इथं गेली 5 वर्ष म्हणजे 2 वर्ष प्रशासक होते, त्याच्या आधी 5 वर्ष इथले जे काय नगरसेवक होते ते नगरसेवक फिरकत होते का, तुमचे संपर्क साधत होते का?
इथल्या मागच्या नगरसेवकांचं मी तर काय बोलू शकत नाही, पण आता हे 5 वर्षापासून जसं म्हणजे आता गणेश माळी झालेले आहेत की त्यांना एक फोन लावला की ते 5व्या मिनिटाला इथं हजर असतात. त्यामुळे ह्या वर्षी पण आम्ही त्यांना म्हटलं की त्यांना पॅनलला निवडून द्यायचं.
तुम्ही काय सांगाल या ठिकाणी आता निवडणूक सुरू आहे आणि सर्वच पक्ष आपापले उमेदवार घेऊन निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तुम्ही या निवडणुकीकडे कशा दृष्टीने पाहताय?
नमस्कार. सर्वप्रथम या प्रभाग 7मधील उदगाव माळी गल्लीमधील मी रहिवासी आहे. माझं नाव विजय दिलीप तोडकर आहे. मागील 5 वर्षामधील गणेश माळी यांना आम्ही पाठिंबा दिला होता. तर पाठिंबा देण्याचं कारण म्हणजे 5 वर्षामागील इथं काही विकास झालेला नव्हता. तर गणेशदादा माळी हे निवडून आल्यानंतर आम्ही त्यांना ज्या अडचणी सांगितल्या होत्या त्या अडचणी त्यांनी सोडवलेल्या आहेत. सर्वप्रथम इथं ड्रेनेज लाईनची समस्या होती आणि ड्रेनेज लाईन ही फार जुनी होती, तर वारंवार या भागामध्ये ड्रेनेज चोकअप होत होतं. तर त्यांनी ड्रेनेज लाईन लहान होती ती मोठी करून त्याच्यानंतर अमृत योजनेचं जे चावी कनेक्शन आहे तेही केलं. त्याच्यानंतर जे ब्लॉक बसवलेत तेही अगदी व्यवस्थितपणे बसवलेले आहेत. आणि येथील प्रत्येक 8 दिवसाला औषध फवारणी होते, तसेच कचरा उठाव हा दैनंदिन रोज होतो. आणि यावर्षी आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत. पाठिंबा देण्याचं कारण कधीही त्यांच्यासमोर आम्ही अहोरात्र गेलो तर त्यांनी सक्षमपणे आमच्या पाठीशी उभं राहतात आणि कुठल्याही येथील नागरिकांच्या सुखदुःखामध्ये त्यांनी सामील राहतात. आणि मी आता सांगू इच्छितो की दोस्ती गणेशोत्सव मंडळ तसेच या भागातील बऱ्याच वर्षापासून जागृत देवस्थान म्हणजे मारुती मंदिर आहे. मारुती मंदिर ट्रस्टच्या वतीने तसेच दुर्गादेवी नवरात्र उत्सव मंडळ, दोस्ती नवरात्र उत्सव मंडळ आणि दोस्ती गणेश उत्सव मंडळ आणि तसेच येथील रहिवासी यांच्या वतीनं आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देतो आहे. डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या निधीतून त्यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशदादा माळी यांनी या भागात भरपूर सुखसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तरी ह्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आम्ही गणेशदादा माळी तसेच त्यांच्या पूर्ण पॅनेलला आम्ही दोस्ती गणेश उत्सव मंडळ तसेच दोस्ती नवरात्र उत्सव मंडळ, मारुती मंदिर ट्रस्ट तसेच दुर्गादेवी नवरात्र उत्सव मंडळ आणि येथील सर्व रहिवाशांच्या वतीनं आम्ही गणेशदादा माळी यांच्या भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण पॅनेलला आमचा सपोर्ट राहील. याच्या आधीही होता, आत्ताही आहे, इथून पुढेही राहील.
या भागात कशा प्रकारे विकास झालेला आहे?
ते विकास कामं इथे म्हणजे झाले आहेत सगळे, म्हणजे रस्ते म्हणा, पाणी, ड्रेनेज, लाईट हे म्हणजे ह्याच्या आधी पण झालेले आहेत आणि गणेश माळीच्या माध्यमातून पण व्यवस्थित झालेले आहेत सगळे. त्यामुळे आमच्या पूर्ण भाजपच्या म्हणजे आता जे माळींचं जे पॅनल आहे त्यांना पूर्णपणे आमचा पाठिंबा आहे.
या ठिकाणी आपण प्रभाग क्रमांक 7मध्ये होतो. येथील नागरिकांनी इथल्या असणाऱ्या दुर्गादेवी मंडळ असेल, गणेशोत्सव मंडळ असेल किंवा इथले काही जे मंदिराचे जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 7मधल्या पॅनलला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. कॅमेरामॅन राहुलसोबत मी राजेंद्र कांबळे, Maharashtra Vruttdarshan News, मिरज.